भेटला मस्त, ही पण मोठी साईज आहे, जबरदस्त. मित्रांनो अजून एक आपल्याला खेकडा भेटला. हा बघा काय भारी साईज आहे. हा बघा
चावला तर सोडायचा नाही.
काय खतरनाक साईज आहे, मस्त मोठे दोन भेटलेत आपल्याला. हो मस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत खाडीमध्ये आणि खाडीमधले आज आपण खेकडे पकडणार आहोत. आता सुरुवातच करतोय आपण खेकडे पकडायला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आहे ना इथे पगोले आणलेले आहेत आणि या पगोल्या आहेत ना आपण पाण्यामध्ये टाकून पकडणार आहोत खेकडे. या साईडला आपण काट्यांना हे बांधलेलं आहे, कोंबडीचा मांस बांधलेला आहे आणि या काट्यांनी पण आपण पकडणार आहोत. तर या साईडला इथे बघू शकता आपण आहे ना इथे दोन काटा टाकलेले आहेत, या बघा. तर या काट्यांना जसा खेकडा लागेल ना, आपल्याकडे ना एक झिला आहे, झिला कुठे आहे हा बघा इकडे. तर जसं या काठीला खेकडा लागेल ना, आपण या झिल्याने आहे ना खेकडा बाहेर काढणार आहोत आणि ह्या पगोल्यानी आपण पगोल्या टाकून ठेवणार आहोत आपण पाण्यामध्ये. जसा खेकडा येईल आपण त्या बाहेर काढणार आहोत. तर आपल्यासोबत इथे राज आहे आणि तिकडे आहे अजून एक आपला एक मित्र ओमकार. तर बघा मस्त आता सुरुवात झाली आपली खेकडे पकडायला. बघूया किती काय आज खेकडे भेटतील. आता आहे ना सकाळचे एक 10 झाले असेल, 10 10:30 वाजले असतील. तर बघूया आपल्याला एक 2 वाजेपर्यंत, 2 2:30 3 वाजेपर्यंत आपल्याला किती खेकडे भेटते. लागला आहे का तिकडं? हो जबरदस्त. मित्रांनो बघू शकता आपल्याला ना सर्वात पहिला खेकडा लागलेला आहे या जिल्ह्यामध्ये. हा बघा, हे बघा हे मस्त साईज आहे, साईज आहे मीडियम पण मस्त खेकडा आहे, जामच भारी मस्त. ओमकारनी पकडून दाखवलं आपल्याला. ओमकार काय वाटतं किती खेकडे भेटतील आज आपल्याला?
भेटतील.
भेटतील ना मजबूत?
हो.
बघा इकडे दोन काट्या लावलेत, एकच आहे ना इथे?
हो, एकच आहे.
इथे एक काठी आहे आणि पुढे पण बघा तिकडे एक काठी आहे. भेटला तुला पण? अरे मस्त, एक आपण मीडियमच आहे ना, जबरदस्त.
हम्म.
आपल्याला दोन खेकडे भेटले तिथे आल्या आल्याच.
बघुली खातोय रे कोणतरी.
बघा तर सुरुवात झाली आपले खेकडे भेटायला. बघूया किती काही खेकडे भेटतात आपल्याला.
ते बघ.
इकडेच खाली बांध ना.
हम्म.
हो मस्त. इकडे बघा आपल्याला अजून एक भेटला मस्त खेकडा. बघा 4 खेकडे झाले आता. किती आहेत?
ते काय पाठीमागे आहे.
मस्त आहे हा. मस्त भेटायला लागले आता इकडे. हा बघा केवढी मोठी साईज आहे, मस्त मोठी साईज भेटली हा, खतरनाक. काढायला बाहेर खतरनाक आहे. पकड त्याला,
हा बघा
चप्पलला चावला. मस्त साईज आहे, अशा मोठ्या मोठ्या भेटल्या पाहिजेत.
बाई माझी
काही साईज आहे बघा, मस्त.
अशी
आपल्याकडे ना आता 5 खेकडे झाले असतील. तर या पिशवीत आता 5 खेकडे झालेत. 4 आहेत ते मीडियम साईजचे आहेत आणि एक मस्त मोठा साईजचा भेटला आपल्याला खेकडा. भेटला मस्त, ही पण मोठी साईज आहे, जबरदस्त. मित्रांनो अजून एक आपल्याला खेकडा भेटला. हा बघा काय भारी साईज आहे.
ती दुसरीकडे टाक काठी कुठेतरी.
आंगड्याने उचल ना त्याला. हा बघा
चावला तर सोडायचा नाही.
काय खतरनाक साईज आहे, मस्त मोठे 2 भेटलेत आपल्याला. बघा
समा हाय ना आज? इधर दे लवकर दे.
मस्त. हा का पगडीत भेटला.
एक आंगडा आहे त्याला.
हा का बरोबर.
रुको, थांब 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 थांब, पकडी तर
बाई आहे
मस्त आहे.
मादी.
इकडे पगोलीत आपल्याला हा खेकडा भेटला. भेटे इकडे ना बऱ्यापैकी मोठे भेटतात, पण इकडे आलो तिकडे आपल्याला छोटे छोटे भेटते, इथे मस्त मोठे मोठे भेटतात आपल्याला. सही आहे. साईज बघा केवढी आहे ती. हा सोड त्याला खाली. हा बघा इथे अजून एक खेकडा भेटला आपल्याला.
तुला आणले.
मस्त साईजचा मित्रांनो खेकडा भेटला आपल्याला एक.
येईल तशी ये.
एक आपल्याला 6-7 खेकडे झालेत आपल्याकडे आत्तापर्यंत. एक मस्त मीडियम साईजचा भेटला.
त्याला पण राज.
किती झालेत आतापर्यंत?
10 झाले.
10 झालेत. 10 एक झालेत खेकडे आपल्याकडे, मीडियम आणि मोठे. अजून आपण पकडतोय खेकडे. तर वाजले असतील, किती वाजले आता?
11 वाजले असेल.
11 वाजले असतील आता. 11 वाजेपर्यंत आपण एक 10 खेकडे पकडलेले आहेत. तर बघूया, मोठ्या साईजचे भेटलेत आपल्याला, एक 3 ते 4 मोठे भेटलेत आपल्याला, बाकीचे सगळे मीडियम आहेत पण मस्त आहेत, भेटलेत आपल्याला अजून खेकडे. तर पकडूया, इथेच पकडूया आपण. बघा मस्त असं वातावरण आहे आणि खेकडे पकडतोय. खेकडे भेटत आहेत पण थोडं उशिरा भेटतात पण भेटतात. ते बघा तिकडे पण एक मस्त खेकडा भेटला आपल्याला. आणि इथे आता काढतोय आपण अजून एक
अरे आपण भेटला.
मस्त मस्त भेटला भेटला. हे बघा इथे एक भेटला आपल्याला खेकडा, तिकडे एक राजने काढला. बघूया कोणता मोठा आहे.
तू सांगतो तिथं मोठा.
मस्त मस्त आला, हे आला.
वकव.
हो मासा आहे. हो मस्त मासा पण आहे.
काय?
तेव्हा त्या मासा होता भरपूर. तर चला मित्रांनो, आपल्या ना खेकडे पकडून झालेले आहेत. आपण आहे ना 25-30 खेकडे आता पकडलेले आहेत. आणि आता आहे ना 2:30 वाजलेत. तर आता 2:30 वाजता आपण जातोय घरी. तर घरी गेल्यावर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी आपल्याला किती काय खेकडे भेटले. तर जाऊया घरी आणि मग घरी गेल्यावर भेटूया.
तर मित्रांनो बघा आपण आहे ना किती खेकडे पकडलेले आहेत इकडे, छोटे मोठे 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 आहेत, मीडियम साईज आहे, सगळ्या साईजचे आहेत मस्त एकदम. तर हे किती असतील, एक 25-30 खेकडे आहेत हे मस्त आपल्याला भेटलेले आहेत. आणि बघा जबरदस्त साईज आहे. तर चला मित्रांनो आजच्या ह्या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.